नाशिक शहरामध्ये गेल्या आठवड्यात बनावट एफ डी ए अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. त्या पाठोपाठ आता बनावट आयकर अधिकाऱ्यांचे रॅकेट उघड झालंय. यामध्ये चक्क ChhaganBhujbal यांनाच गोवण्याचा प्रयत्न झाल्याचं उघड झालंय. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
पोलिसांनी मुसक्या आवळलेला हा आहे राहुल भुसारे. या महाभागानं चक्क राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांकडेच एक कोटींची खंडणी मागितल्यानं खळबळ उडाली आहे. यासाठी त्यानं बनाव आयकर अधिकारी असल्याचं बनाव रचला. भुजबळांच्या फार्म हाऊसवर आयकर विभागाची धाड पडणार असून सहकार्य करण्याची बतावणी या भामट्यानं केली. आरोपी राहुल भुसारेचा भुजबळांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाडांना फोन. आयकर विभागाचा अधिकारी असल्याचं त्यानं सांगितलं. त्र्यंबकेश्वर येथील भुजबळांच्या फार्म हाऊसवर धाड पडणार असल्याची धमकी त्यानं दिली. मदतीच्या मोबदल्यात त्यानं एक कोटींची खंडणी मागितली. त्र्यंबकेश्वर येथे भुजबळांचं कोणतंही फार्म हाऊस नसल्यानं या आरोपीचा भांडाफोड झाला.
त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना? हो. इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेड पडणार आहे त्या फार्मवर, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे?
ChhaganBhujbal यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांनी याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना माहिती दिली. यानंतर पोलिसांनी सापळा रचत आरोपी राहुल भुसारेच्या मुसक्या आवळल्या. आरोपीकडून पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपीनं खंडणीची रक्कम घेऊन भुजबळांच्या स्वीय सहाय्यकाला गुजरातच्या धरमपूर येथे बोलावलं. पोलिसांनी डमी नोटा आणि काही खरी रक्कम आरोपीला देण्याचं ठरवलं. पोलीस गुजरातच्या धरमपूर येथे पोहोचले, पण आरोपी आलाच नाही. आरोपीनं पुन्हा संपर्क साधून करंजाळी येथील एका हॉटेलवर त्यांना बोलावलं. सापळा लावून पोलिसांनी आरोपी राहुल भुसारेला रंगेहात अटक केली.
पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती. आपल्या दोन तीन टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा करू द्वारे रस त्याला अटक केली. तो बी एस सी झालेला एक ग्रॅज्युएट, तेवीस वर्षाचा, करंजाळी पेठ तालुका येथील युवक आहे. कुठलंही काम नाही, फक्त मला काहीतरी बनायचं किंवा पैसे कमवायचे ह्या या हेतूने त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
आरोपी राहुल भुसारे हा उच्च शिक्षित असून तो पेठ तालुक्यातील रहिवासी आहे. मात्र त्याची मजल थेट छगन भुजबळांना खंडणी मागण्यापर्यंत गेली. या निमित्तानं राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. किरण ताजनेसह pudhari news, Beed.